पक्षप्रवेश पक्षप्रवेश आहे मला बोललेच आहे मला भेटायचं एवढ्यासाठी मी आलो कळल ना थोडं साहेब आता खासदार अमोल तुमची चर्चा झाली काहीतरी कोल्हेरी आता कशाबद्दल निवडणूक आहेत निवडणूक आहेत म्हणलं भेट असणार मी इच्छुक आहे खासदार किती पक्षप्रवेश करणार पक्षप्रवेश नाही आहे माझा पक्षप्रवेश नाही मी फक्त साहेबांना भेटायला आलोय काल तुम्ही ताईंना देखील भेटतात काय त्या भेटीत चर्चा झाल्या सुप्रिया ताईंना रात्री भेटतात अशी एक बातमी <laughs> <था। laughs> <था>। <laughs> आहे रात्री अकरा वाजता तुमची मोदी बागेत भेट झाली सुप्रिया ताई सोबत फोटो आहेत त्याचा प्रवेश नाही आहे साहेबांनी खोल्हेवार पवार कोल्हेर इशारा दिलाय की तो ट्रेलर आहे पिक्चर बाकी नाही ना था नाही मागच्या वेळेस विकास कामांच्या संदर्भात त्यांची भेट घेतली होती आता एक महिन्यात असा कुठला विकास प्रकल्प दुसरा नवीन काढलाय की विकास प्रकल्पाचा विषय नाहीये येऊ घातलेल्या निवडणुका ताकाला जाऊन भांड लपवणार नाही ज्या निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये साहेब मला बोलवले मी आलोय बर लोकसभा जरी नाही मांडली तरी पुढचा काळ हा आगामी सगळा विधानसभा पालिका आहे विधानसभेसाठी जर लोकसभा पहिलं पक्षप्रवेशासाठी मी आलेलो नाहीये मी साहेबांनी मला भेटायला पण नेमकं तात्या आज चार वाजता निलेश लंके यांचा प्रवेश आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी माध्यमांना असं वाटतं की तुम्ही देखील प्रवेश करता माझा प्रवेश नाही आहे बर मी इथं साहेबांना भेटायला हवं पुणेकरांचा कौल आता किती दिवस तुम्ही घेणार आहात आणि शेवट अखेर एक निवडणूक लागू द्या निवडणूक तर लागू द्या बरं अजून निवडणूक लागलेली नाहीये आहे निसर्ग मंगल करायला ज्यावेळेस तुम्ही भेटला होता ना त्यावेळेस तुमच्या मतदारसंघातल्या एका मैदानाचा विषय होता आज कुठला विषय मैदान तात्या ता ता मारणार का पुण्याचं मैदान मारायचं म्हणून आलो तुम्हाला महाविकास आघाडीकडनं जर का दिली गेली पुण्यातून तर तुम्ही घेणार अजून त्या बाबतीमध्ये कुठल्याही चर्चा नाहीयेत मला फक्त आज मी प्राथमिक साहेबांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलोय अमोल कोले काही चर्चा झाली मतदारसंघाच्या संदर्भामध्ये मी त्यांच्यासोबत चर्चा केली साहेब मी त्यांच्या मतदारसंघात राहतो तुम्ही असं सांगितलं की मी पुण्यातून जर तुम्हाला सांगा ते आत्ता काही सांगू शकत नाही ते आडाख्या आत्ता बोलून काहीच उपयोग नाही आहे मी आता फक्त मला साहेबांना भेटण्यासाठी मी या ठिकाणी आलोय आणि मला मी सांगितलं आहे साहेबांनी तयारी करू शकतो तुम्ही जाणार का साहेबांनी दारण तयार जर तुम्ही जाणार अजून मी काहीच सांगू शकत नाही मला फक्त भेटण्यासाठी बोलवलंय माझ्याकडे जे काही विषय आहे तो मी साहेबांना दाखवण्यासाठी आलोय तो विषय दाखवल्यानंतर मी जातानी बोले आहे का मी त्यांचं त्यांच्या वॉर्डात राहतो त्यांच्या प्रभाग त्यांच्या प्रभागात राहिलाय मी त्या शिरून लोकसभेत राहतो मी आणि आमची मैत्री आजची नाही आहे गेल्या पाच वर्ष सात वर्षापासून आमची मैत्री आहे त्यामुळे तुम्ही साहेबांना भेटाल